सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
bank ऑफ बडोदा कोपरगाव शाखेत ग्राहकांची तारांबळ न होता आधार नोंदणी, मोबाईल नंबर खात्याला लिंक करणे, नवीन अकाउंट उघडून पासबुक घेणे आदी कामे सुलभरित्या व्हावे यासाठी अजून एक काउंटर सुरू करण्यात यावे अशी मागणी महिलांसह नागरिकांकडून होत आहे. सध्या शासनाच्या विविध योजनांसाठी बँकेत खाते असणे आवश्यक आहे. त्यासाठी खाते उघडण्यासाठी तसेच बँकेच्या नियमानुसार bank खात्याला मोबाईल नंबर आधार लिंक करणे बंधनकारक केल्यामुळे नागरिकांनी, महिलांनी एकच गर्दी केली आहे. मात्र बँकेत या सर्व कामांसाठी एकच काउंटर सुरू असल्याने महिलांची त्या ठिकाणी मोठी गर्दी होत असून लांबच लांब रांगा लागल्याचं पाहावयास मिळत आहे. त्यामुळे महिलांना तासनतास या रांगेत उभे राहावे लागत आहे. त्यामुळे महिला वर्गात मोठी नाराजी दिसून येत आहे. त्यात दुपारी 1 वाजेपर्यंतच ही कामे केली जात असल्यानं दिवसभर महिला नागरिकांना आपली सर्व कामे सोडून दिवसभर तासनतास लाईनीत उभे राहावे लागत आहे. तसेच नियमित बँकेचे कामे असलेल्या नागरिकांनाही त्याचा फटका बसत आहे. या त्रासापासून सर्वांची सुटका व्हावी यासाठी बँकेने या सर्व कामासाठी अजून एक काउंटर सुरू करावे, जेणेकरून नागरिकांना, महिलांना रांगेत तासनतास उभे न राहता सर्वांची वेळेत कामे होतील यासाठी बँकेने अजून एक काउंटर सुरू करावे अशी मागणी महिलांनी, नागरिकांनी केली आहे.
मी शीतल सागर चव्हाण. तर मी माझा मोबाईल नंबर मी बँकेला लिंक करण्यासाठी आले होते. तर आधी एकदा शुक्रवारी येऊन गेले, तर त्यांनी माझा मोबाईल नंबर लिंक म्हणजे आधारला लिंक नव्हता, तर आधी आधारला केला, तर त्यांनी ते फॉर्मवरती माझं माहिती भरलेली होती, तर ते मला म्हटले नंतर या. तर मी आज आले तर मला माहिती नव्हतं, ते डायरेक्टली ज्यांचं अधुरी माहिती राहिलेली, अपूर्ण माहिती राहिलेली, ते डायरेक्ट मध्ये घेता, माहिती नव्हतं, मी लाईन मध्ये उभे राहिले. तर आता bank मॅनेजरला भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं ज्यांचं अपूर्ण माहिती राहिलेली ते डायरेक्ट दुसऱ्या दिवशी येऊन डायरेक्ट साहेबांकडे त्यांचे डॉक्युमेंट देऊ शकता. आणि इतकी गर्दी झालेली तर काहींचे खाते बंद पडलेले, ज्यांचं म्हणजे आता बऱ्याच महिला आहे, ग्रामीण भागात असो शहरी भागात असो, त्यांचे बँकेचे व्यवहार पूर्ण म्हणजे चालू नसतात, रेग्युलर मंथली चालू नसतात, तर त्यांचे खाते बंद पडलेले. तर ही सर्व गर्दी kyc किंवा बँकेला मोबाईल नंबर लिंक नसल्यामुळे अशी गर्दी झालेली आहे आधार कार्ड अपडेटमुळे. तर हे इथं एकच काउंटर चालू आहे बँकेमध्ये आणि ही मेन शाखा आहे कोपरगावची, ही मेन शाखा असल्यामुळे इथे एवढी गर्दी झालेली आहे. तर bank शाखेने त्यांनी मिनी शाखा किंवा आधार kyc असेल काय असेल त्यांनी एक छोटं केंद्र चालू करावं, जेणेकरून हे एक काउंटरची गर्दी 2-3 काउंटरला वाटल्या जावी, तर ती माहिती त्यांनी तिथं भरल्या जावी. त्यामुळे महिलांना, काही महिलांना लिहिता वाचता येत नाही, तर त्यांना नेमकं आपल्याला करायचं काय बँकेत ते सुद्धा माहिती नाही. तर त्यांचे बरेच प्रॉब्लेम आहे, काहींचे मोबाईल नंबर लिंक नाही, काहींचे kyc पण केलेले नाहीये, काहींचे नवीन खाते ओपनिंग चालू आहे आणि एकच शाखा आहे का इथं झिरो bank खातं म्हणजे झिरो बॅलन्स खातं उघडलं जातं, त्यामुळे इथे एवढी गर्दी झालेली आहे. तर म्हणजे ह्या बँकेने काय करायचं, एखादी शाखा ओपन करा किंवा बँकेतच 2 काउंटर चालू करा, म्हणजे ही जी गर्दी एका लाईन मध्ये एका काउंटरची ही कमी होईल आणि नागरिकांचा त्रास पण कमी होईल, महिलांचे कामं पण व्यवस्थित होतील आणि जे चक्रा मारायचे कामं, वारंवार यायचे कामं हे पण बंद होतील आणि रस्त्यावर येणे जाण्याची पण खूप गर्दी झालेली ही पण कमी होईल. एवढीच मागणी आहे, तो महिलांचा त्रास कमी होईल एवढीच माझी बँकेकडे मागणी आहे आणि बस.
मी अलका दीपक पवार, राहणार टाकळी. मी kyc करायला आलेले, माझं खातं बंद झालेलं आहे. त्याच्यासाठी मी 3 दिवसापासून चक्रा मारू राहिले. काल सुट्टी होती, परवा सुट्टी होती, आज आले तर आज पण खूप लाईन आहे. त्याच्यात हे नाही ते नाही, इकडे जा तिकडून जा तिकडे जा, फॉर्म आणलाय आता त्याच्यावर दुसरा परत फॉर्म भरा.
किती वेळेस लाईनीला लागला तुम्ही?
आता हे दुसऱ्या वेळेस आहे.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.